नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुशाल असाल. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर आज जाणार आहोत आपण आपल्या ऐतिहासिक ठिकाणी जे आहे बुद्धलेणी, कर्जत येथील कोंढाणे लेणी. आणि आज आहेत माझ्यासोबत माझे मित्र संकल्प आणि कोमल. तर बघूया हा लेणी जी आहे ती कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे जायचं आहे, महत्त्वपूर्ण माहिती या पूर्ण ब्लॉगमध्ये असेल. तर ही माहिती पूर्ण ऐकायची असेल तर हा ब्लॉग कृपया पूर्ण बघा. चला तर आपला आज ब्लॉग सुरू करूया. तर बघताय ना काय आहे, हा आहे कर्जत येथील कर्जत स्टेशन जवळचा एक चविष्ट असा वडापाव आणि त्याचा आम्ही आता आस्वाद लुटणार आहोत. संकल्प वडापावची वाट बघतोय आणि कोमल मॅडम वडापाव खाण्याचा आता सुरुवात करणार आहेत.
टाणा. येस
खाऊन बघ कसं वाटतंय मॅडम.
येस, मी फर्स्ट टाइम कर्जतचा, ॲक्च्युली मी फर्स्ट टाइम इथे आली एवढ्या लांब आणि मी फर्स्ट टाइम ट्राय करते कर्जतचा वडापाव. खाऊन बघते टेस्ट कशी आहे गाईस. खरंच छान आहे यार.
आता आम्ही लोकलने आलो आहे. समोर दिसतं ते मला कर्जत स्टेशन आणि त्याच्या समोरच तुम्हाला ऑटो स्टँड दिसेल. समोर एक चौक आहे. चौकाने जर तुम्ही ग्रुपने येत असाल तर शेरीने तीस रुपये घेतील. ग्रुपने येण्याचा हाच एक फायदा असतो. पण आम्ही तिघेजण आहोत तर ते काका आम्हाला डायरेक्ट कोंढाणे लेणीच्या इथे पायथ्याशी सोडणार आहेत. तर पर हेड शंभर रुपये घेणार आहेत. तर बघूया तो रस्ता देखील कसा आहे आणि कशा प्रकारचं त्या प्रकारे आपल्याला ती माहिती आपल्या या ब्लॉगमध्ये आपल्याला मिळून जाईल.
वाईट वाईट. <laughs>
वाईट वाईट पण लय वाईट दोघं जण.
हेच एकटे.
सो मित्रांनो, आत्ता नुकतंच आम्ही रिक्षामधून उतरलो आहोत आणि रिक्षामधून जवळपास चाळीस मिनिटं लागतात या ठिकाणी पोहोचण्यासाठी. आणि आम्ही आता लेणीच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. तुम्ही इकडे बोर्ड बघू शकता, कोंढाणे बुद्ध लेणी. आणि हा जो काही रस्ता जातोय या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे. जवळपास आपल्याला ती लेणी चढण्यासाठी अर्धा तास लागेल. तर बघूया ती लेणी कशी आहे, तिकडचा रस्ता कसा आहे, हे पूर्ण बघायचं असेल तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
सो लेणीच्या पायथ्यापासून पाच मिनटं वरती आल्यावरती तुम्हाला इथे समोर एक लेणीकडे जाण्याचा बोर्ड दाखवलेला आहे. अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती असा बोर्ड दाखवला जाईल, जेणेकरून दिशाभूल होऊ नये यासाठी. आणि असा अरुंद असा इथे या ठिकाणी रस्ता आहे. चिखल आहे थोडं या ठिकाणी, व्यवस्थित या तुम्ही.
येस.
क्या है ना, वो गाय आगे चल,
सावकाश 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 जा जा, फक्त पाय व्यवस्थित ठेवा.
आम्ही शूज नाही ना घातले. आज मी ना एकदा तरी तोंडावर आपटणार.
ध्यान से उसके माँ बाप उसको ढूंढते रहते हैं
हे बघा सुशिक्षित अडाणी लोक जे असा खाऊन कचरा इथे टाकतात
प्लीज असं करत नका जाऊ यार.
और फिर लोग फिर वो एंड में उसकी मौत ऐसी होती है,
आणि हा कचरा आम्हाला उचलून न्यायचा आहे पुन्हा एकदा वरती आणि तो आपल्यासोबत येऊन जायचा आहे.
कुछ खाता है तो वो पॉइजनस होता है तो वो मर जाता है।
हा बापरे.
<laughs> वो रियल।
मराठी पुस्तक
बाबो इकडे बघा की पाण्याचा आस्वाद लुटताना, तोंड धुताना गाईला बघून पडलेले आहेत कोमल मॅडम. त्याचा व्हिडिओ शूट केला पाहिजे होता, मिस झाला तो.
मिस झाला तरी बरं झालं, मिस झाला.
ते छोटे छोटे असे प्रवाह तुम्हाला मध्ये मध्ये बघतील, दिसायला मिळेल असं.
पण आवाज किती एवढा छोटा प्रवाह असताना सुद्धा एकदम भारी वाटतं,
आणि आता पुढे या रस्त्याने आपल्याला जायचं आहे.
म्हणजे शांतता.
इकडे बघा तुम्हाला काय दिसेल आता थोड्या वेळात. सुंदर असा विहंगमय धबधबा आणि त्याच धबधब्याचा आनंद आपल्याला लुटायचा आहे, थोडं भिजायचं आहे, मजा करायचे, फोटोज काढायचे आहेत आणि सगळ्यांनाच जळवायचं आहे. <laughs> तर जे नाही आलेत त्यांनी बघा कसा आनंद आम्ही उपभोगतोय. चला. सो मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की अशा ठिकाणी एखादी टपरी तुम्हाला दिसत असेल, ज्या ठिकाणी लिंबू सरबत विकत असतील किंवा उपजीविकेचे साधन विकत असतील, जसं की चहा झालं, बिस्किट झालं, तर हे जे प्राईस सांगत असतील, त्यांचा काही भाव असेल त्याच्यामध्ये कधीच भावामध्ये कमी जास्त करू नका, कारण त्यांच्यासाठी हे एकच एकमात्र उपजीविकेचं साधन आहे. तर सगळ्यांना मी विनंती करतो, या ठिकाणी जेव्हा तुम्ही याल तेव्हा अशा प्रकारचं कोणतेही त्यांच्याशी वाईट वागणूक करू नका, त्यांच्याशी प्रेमाने बोला, कारण जर काही इथे अपघात वगैरे झाला असेल तर हेच व्यक्ती यासाठी आपल्याला नेहमी मदतीसाठी येत असतात. तर काय काय तुम्हाला पाहायला मिळतंय, मॅगी देखील तुम्हाला मिळेल, लिंबू सरबत, त्यापेक्षा कोल्ड्रिंक्स देखील आहेत आणि तिकडे ताई चहा देखील बनवत आहेत. तर लिंबू सरबत घेतला आहे, आता बघूया त्या लिंबू सरबतची चव कशी आहे.
मस्त आले खरंच.
ओरिजिनल आहे मिनरल वॉटर.
लिंबू सोडा.
संकल्प सर आमचे चहा पित आहेत. कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन, आउट ऑफ सिटी?
गरमी चहा.
तुमचा अनुभव शेअर करू शकता आमच्यासोबत.
हो, मला फारच आवडलं आणि आता हे भट धबधबा दाखवलं तुम्हाला आणि तुम्ही ते सिटअप्स केलं, पुशअप्स केलं, जेव्हा पण वर्कआउट केलं, <laughs> ते मला पण ट्राय करायचं.
अच्छा, करूया करूया नक्कीच. ही छोटी बघा किती लाजळू आहे, हसत पण नाहीये, बोलत पण नाहीये,
फक्त लाजते.
फक्त लाजते आणि स्माईल पण देत नाहीये. नाव काय तुझं बेटा?
सगळे आकाश सारखे नसतात.
स्टार, आपको स्टार बनाएंगे.
हस जरा हस. ही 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 ही. सो खाली तुम्ही धबधबा बघितलाच असेल, पण तिथे आम्ही फोटो वगैरे काही काढलेच नाही. मी म्हटलं आधी लेणी बघूया, त्याच्यानंतर तो धबधबा देखील तिकडे जाऊन फोटो वगैरे काढूया. हालत बघा कशी झाली आहे. एक मैत्रीण आहे सोबत, तिची बॅग माझ्याकडे दिली आहे आणि माझी बॅग ती घेऊन चालते मागे.
व्हिडिओ काढतात.
ही पूर्ण आहे कर्जतचा, कर्जतचे रहिवासी,
श्रीनाथ श्रीनाथ अपार्टमेंटचे रहिवासी, कर्जतमध्ये श्रीनाथ अपार्टमेंट.
श्रीनाथ अपार्टमेंट आहे. तर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती बघा एकही जण थकलेला दिसत नाहीये.
क्या बात है, क्या बात है.
ज्येष्ठ नागरिक असून देखील ते देखील ते का त्यांच्या चेहऱ्यावरती का किती आनंद मिळतोय, हसतायत मस्त आहेत.
पन्नास अबाव पण आहे, फिफ्टी अबाव पण आहे तिथं.
कुठे आहेत?
किती दोष आहे सरांना
त्या त्यांनाच म्हटलं ज्येष्ठ नागरिक. ही बघा इथे एक छोटीशी अशी चिमुकली पण आहे आपल्याकडे.
छोटी दीदी, छोटी दीदी.
जर आत्तापासूनच ह्या लहानग्यांना देखील या लेणीबद्दल किंवा या ऐतिहासिक तर ते आपल्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. कारण आत्ताचे काही जनरेशन आहे, म्हणजे काही सतरा अठरा वर्षाचे असतील किंवा एकोणीस वीस वर्षाचे, हे मोस्टली कसं फार्म हाऊस, रिसॉर्ट या ठिकाणी जात असतात, तो तात्पुरता आनंद मिळतो. पण तो हा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी तुम्हाला निसर्गामध्येच यावं लागेल, त्या गोष्टींचा आनंद घ्यावा लागेल आणि याच्यासारखं अपार सुख तुम्हाला कोणत्याही फाईव्ह स्टार हॉटेल देखील मध्ये मिळणार नाही. सो फायनली आपण जिथे लेणी तुम्हाला समोर दिसत असेल त्या लेणीच्या तिथे पायऱ्या दिसतात त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथे फलक देखील दिलेला आहे, कोंढाणे लेणीबद्दलची पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि हा फलक जो आहे तो पुरातत्व विभाग म्हणजे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने इथे लावलेला आहे. आणि ही जी काही लेणी आहे ती ऐतिहासिक वारसा म्हणून याचं जतन केलं जातं ए एस आयद्वारे. आणि तीच लेणी आपल्याला आता बघायची आहे. ती त्या ठिकाणचं चैत्यगृह आहे आणि पूर्ण एकंदरीत ती लेणीची जी काही माहिती आहे ती तुम्हाला आता ह्या ब्लॉगमध्ये पूर्णतः दिली जाईल. तर चला आपण ह्या लेणीची माहिती घेऊयात.
ओय फोटोग्राफर.
मंगेश, प्लीज यार, कमॉन माझी फोटो.
सो आहे बुद्ध प्रतीक, म्हणजे बुद्धाचा स्तूप याला म्हणतात. बुद्ध धर्मामध्ये दोन प्रकार होते, एक महायान आणि दुसरं थेरवाद. महायान पंथामध्ये काय करायचे, बुद्धांचं रूप, म्हणजे एका बुद्धांची आपण मूर्ती म्हणतो, ते बुद्धांचं रूप त्यांचं पूजन केलं जायचं. आणि थेरवाद पंथामध्ये जे काही बुद्धांचे प्रतीके होते, म्हणजे हा स्तूप झाला, पिंपळाचं पान झालं, बोधिवृक्ष झालं, किंवा अजून जे काही प्रतिका आहेत, कमळ आहे, पद्मचिन्ह आहे, यांची पूजा केली जायची. असे या बुद्ध धर्मामध्ये दोन पंथ निर्माण झाले होते. आणि हा स्तूप बघताय तुम्ही, हा भग्नावस्थेत आहे, म्हणजे पूर्ण ढासळलेला आहे. निसर्गाच्या जे काही आपत्ती आली असेल त्याच्यामुळे झाले असेल किंवा अन्य काही गोष्टींमुळे. आणि हा जो काही वरचा भाग दिसतोय, हा वरती इथे बघा, जो हत्तीचा भाग नसतो का, वर पृष्ठभाग असतो, हत्तीचा पाठीचा जो भाग असतो, त्याप्रमाणे याची याची रचना केलेली आहे.
हा हा.
हा तुम्ही ते भग्नावस्थेत आहे. पुढे जो काही वरचा याची चैत्यगृह आहे तिथे एक छोटासा स्तूप दिसला आहे. तो स्तूप पण एक परिपूर्ण आहे छोटासा, ती पूर्ण माहिती काय आहे म्हणजे काय आहे. इथे हा जो काही रूट दिसतोय, हे तुम्हाला दिसतंय, हे इथे खांब वगैरे, हे हे अष्टकोनी खांब असतात. इथे आपल्याला प्रदक्षिणा मारतात, जे मंदिरामध्ये कसं असतं प्रदक्षिणा मारतात आपण, ते ॲक्च्युली बुद्ध धर्मामधून आलेलं आहे बघा. म्हणजे जेव्हा वर्षावास असायचा, जेव्हा धम्मदेशना द्यायचे, जे काही स्थवीर असायचे किंवा जे आरंभ असायचे, ते धम्मदेशना देत असताना एखादा कोण धम्मदेशना असेल त्यांना म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांना असं त्यांना त्रास होऊ नये किंवा त्यांच्यापासून या गोष्टी लपवू नये किंवा त्यांना चिंतन मनन करण्यामध्ये त्रास होऊ नये यासाठी यांना असं ते प्रदक्षिणा घालायचे आणि या बुद्धांचं असं आपण पूजन केलं जायचं, अशा प्रकारे आहे. आणि जे खांब दिसतात तुम्हाला, हे सगळे आता तुटलेले खांब आहेत. तिथे तुम्हाला या खांबांचं सांगतो.
म्हणजे हे नॉर्मल दगड नाहीयेत, इथे स्तूपाचाच एक भाग आहे.
ॲक्च्युली ही पूर्ण कशी ही लेणी कशी कोरण्यात झाली, लेणी कशी कोरण्यात येते, पूर्ण डोंगर असतो आणि डोंगर कसा लेणी कोरण्यात येते, टॉप टू बॉटम आणि फ्रंट टू एंड.
ओके.
म्हणजे टॉप टू बॉटम म्हणजे वरतून खाली अशी कोरण्यात येते, नंतर ती बाहेरून आणि पूर्ण आतमध्ये जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत अशी लेणी कोरण्यात येते. म्हणजे वरतून अशी खाली कोरण्यात येते. आता आपण जसं बांधकाम बिल्डिंगचं बांधतो ते खालून वरती बांधतात, लेणी पूर्ण अख्खा डोंगर असतो, डोंगर वरतून कोरत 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 तो खाली येतो असा, नंतर तो बाहेरून कोरत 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 तो आतमध्ये जातो तो. सो अशी ही लेणी कोरण्यात जाते. आता हे खांब बघा, हे बघा, प्रत्येका खांबाची जी काही लांबी आहे ही ही आता ही याची आहे नाही, आर्टिफिशियल बनवली आहे, परंतु प्रत्येक हे खांब अष्टकोणी आहेत आणि अष्टकोनी सर्व ही काही रुंदी आहे, सगळी रुंदी असते सगळ्याकडची, ती सेमच असते, म्हणजे फिक्स असते.
ओके, फिक्स असते.
म्हणजे बघा किती कोरीव काम केलेलं आहे ते प्रत्येक ठिकाणचं. हा अष्टकोनी खांब, हा अष्टकोनी खांब, तो अष्टकोनी, प्रत्येक खांबांची जी काही रुंदी लांबी असेल, तो काही चौकोन असेल, तो तो सेमच तुम्हाला दिसेल.
पण ते पण एका कातळामध्ये छन्नी आणि हातोड्याने ते कोरलेलं आहे. म्हणजे किती कुशल कारागीर असेल त्यावेळेचे.
आणखीन एक गोष्ट इथे अ, प्रकर्षाने जाणवते की स्तूपाच्या अगदी समोरच प्रकाश येतोय, म्हणजे त्याच दृष्टीने गेला असेल ना.
एक्झॅक्टली त्या ज्या काही लेण्या आहेत ना, जो काही स्तूप दिसतोय, स्तूप आणि सूर्योदय म्हणजे सूर्याचा जो प्रकाश आहे तो डिरेक्टली या स्तूपावरती पडेल अशी रचना केली आहे.
स्तूपावरती.
म्हणजे बघा किती ते माइंडेड होते की या अनुषंगाने त्यांनी लेणी कोरली आहे, स्तूप कोरलेला आहे. किती कुशल कारागीर असेल.
खरंच ब्रिलियंट.
अजिंठा बघा, अजिंठा असं डिरेक्टली त्या गौतम बुद्धाच्या फेसवरती तो सूर्यप्रकाश येत आहे. बेडसे लेणी, कोणतीही लेणी बघा तुम्हाला त्रिरश्मी लेणी आहे, त्रिरश्मीचे तीन किरण अशी त्या स्तूपावरती येत आहेत डिरेक्टली.
थेट प्रकाश लेणीमध्ये. हो,
मग त्यावेळेस अन म्हणजे उजेडाचा काही प्रश्न नाही, फक्त रात्री अंधार व्हायचा तेच त्या ठिकाणी फक्त दिवे लावायचे.
त्यावेळेस पण ते दिवे लावायचे.
ही थोडक्यात स्तूपाबद्दलची माहिती आहे. अजून आपण माहिती घेऊया काय काय प्रकारचं आहे ते.
Thank you, thank you Akash, तुमच्यामुळे आम्हाला ही माहिती कळते.
हे कसं याच्यामध्ये सर म्हणजे असं चौकोन वगैरे आहे त्या प्रकारचं आहे आपलं, त्याच्यामध्ये वलय वगैरे आहेत, छान प्रकारचं आहे.
आकृती टाईप.
तुम्हाला शिकायचे असेल मी सांगू शकतो.
म्हणजे धम्मलिपी ही आहे ती आधी अशोककालीन लिपी, मग सातवाहनांची लिपी आणि मग ती धम्मलिपी.
सातवाहन ही धम्मलिपीच आहे. धम्मलिपी एकच प्रकार आहे, पण ते सम्राट अशोकांच्या काळामध्ये जी लिपी झाली होती तिला अशोकानी लिपी म्हणतात.
ओके. हां हां. ओके ओके.
आणि अशोकांचे जे काही मांडलिक होते म्हणजे ते संस्थान चालवायला यायचे सातवाहन राजे, त्यांच्या काळामध्ये जी लिपी निर्माण झाली त्याला म्हणतात सातवाहन लिपी.
हां हां.
आता ते बघा, हा दिसतो ना उलटा के, म्हणजे असा मिररमध्ये बघतो त्याला अ म्हणतात. हा आ आहे, तीन टिंब ई उ ए ओ अम. याच्यामध्ये हा नाही आहे आपल्या याच्यामध्ये.
औ.
ओके, क प्लस साईन क, हा क तुम्हाला बघायचा आहे, इथे तुम्हाला क दिसेल बघा. शिलालेख कुठे गेला? इथे दिसतोय का पहिला जे अक्षर दिसतं पहिला प्लस,
हो हो हो. क.
तो क आहे जो इथे तुम्हाला दिसतोय ना, तो हा क आहे.
येस.
ख ग घ ड तो दुसरा वाला वाघमायाचा ड, च छ ज झ ट ट ठ ड ढ न त थ ध ध न. सो या प्रकारचा आहे. आकार द्यायचा असेल म्हणजे मा काना द्यायचा असेल, आता आकाश का काना द्यायचा असेल तर या साईडला, वेलांटी द्यायची असेल तर एक वेलांटी, पहिली वेलांटी द्यायची असेल तर वरती, दुसरी वेलांटी द्यायची असेल तर दोन वरती, उकार द्यायचा असेल तर तो खालच्या साईडला, दुसरा उकार द्यायचा असेल तो दोन प्रकारच्या खालच्या साईडला, एकर द्यायचा म्हणजे आता असेल केस, आपण मात्रा देतो ना, मात्रा द्यायचा असेल तर तो या साईडला द्यायचा, दोनदा द्यायचा असेल कैलास असेल तर कै तो तर या साईडला, ओकार म्हणजे कौ असतं ना, कौ डबल मात्रा, काना आणि दोन वरती देतो, हा इकडे काना झाला, हा इकडे मात्रा झाला, या प्रकारचं डबलचं झालं.
ओके. दोन प्रकार. बापरे. हम्म. ती कैला कौलारू घर. औकार.
आणि हे व्यंजन कंग खंग गंग असं असं घ तसं त्या प्रकारचं आहे. आणि ही जी काही लिपी शी शोधून काढली आहे, इथे तुम्हाला शिलालेख दिसतोय बघा, तो वाचून दाखवेलच तुम्हाला. ही जी लिपी शोधली आहे ते सर जेम्स प्रिन्सेप यांनी शोधली आहे.
आणि त्यांची जयंती वीस ऑगस्टला येते प्रत्येक याच्यामध्ये. सो गेल्या वर्षी नागपूरमध्ये ते आम्ही मोठ्या उत्साहात साजरी केली होती आणि यावर्षी मुंबई शिवाजी नाट्य मंदिर आहे त्या ठिकाणी छत्रपती राजेश महाराज हॉल आहे, त्या ठिकाणी वीस ऑगस्ट रोजी आपला कार्यक्रम आहे. तो एक रजिस्टर संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे दान पारमिता फाउंडेशन भारत. ती आता अख्ख्या महाराष्ट्रभर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्या ती दान पारमिता फाउंडेशन आहे ती जी काही धम्मलिपी आहे ती निशुल्क शिकवतात. जवळपास पाच ते दहा हजार विद्यार्थ्यांना ही निशुल्क शिकवलेली आहे. आणि एकमात्र अशी रजिस्टर संस्था आहे जी सर जेम्स प्रिन्सेप यांना कोण माहिती नाही, यांची माहिती कोणाला नाही आहे, तर ती आमच्या संस्थेमार्फत यांचं प्रचार आणि प्रसार केला जातो. कारण काही बौद्ध प्राचीन जो इतिहास आहे भारतासमोर नव्हे तर अख्ख्या जगासमोर मांडला आहे.
जगासमोर मांडले.
त्यांचं खूप खूप उपकार. इंग्रज अधिकारी आले होते, इंग्रज आपल्या भारतावरती राज्य केलं होतं, ती तर दुर्दैवी दुर्दैवी गोष्ट होती. त्याचबरोबर त्यांनी खूप साऱ्या गोष्टी भारतासाठी केलेल्या आहेत. जे की आपला ऐतिहासिक वारसा आहे, अजिंठा वेरूळ ही काही वर्ल्ड हेरिटेज आहे, त्यासारख्या गोष्टी आहेत त्या या इंग्रज अधिकाऱ्यांमुळे झालेल्या आहेत.
खरंच.
त्यांच्यासाठी आपण त्यांचं thank you देखील म्हणू शकतो या प्रकारे, कारण या गोष्टी ॲप्रिशिएट केलेच पाहिजे, कारण ह्या या गोष्टी आपल्याला माहीत नाही आहे.
हो, ॲप्रिशिएट करायला हवं. चांगल्या गोष्टी आपण त्यांच्याकडून शिकलोय.
आपले भारतातील व्यक्ती सगळे माहीत आहेत, पण त्यांनी कोणतं कार्य केलं माहीत नाही. लेणी शोधून काढण्याचं काम केलं आहे अलेक्झांडर कनिंगहम.
अच्छा.
पहिला तो क दिसलाय प्लस साईन, त्याच्या पुढे आहे वरती जो दिसतोय तो न आहे आणि खाली जो दिसतोय असा दिसतोय आणि असा ह, इथे बघा ह दिसेल तुम्हाला,
हम्म. हा हा हा.
हा ह दिसतो तो न, आणि म्हणजे तो झाला पहिला शब्द क न, आणि तिसरा शब्द आहे तो स, कर्ण स.
हो हो.
त्याच्यानंतर दिसतो बघा अ दिसतोय, पहिलाच दिसतोय बघा अ, त्याच्या पुढे अनुस्वार दिसतोय, मग ते अ झालं, त्याच्यापुढे तो त झालं, तला एक काना दिला अंते झालं ते.
हो, उलटा की हा.
त्याच्या पुढचा शब्द वा, व, वला काना दिलाय वा, त्याच्यानंतर परत स आलाय त्याला काना दिलाय मात्रा दिलाय से, त्याच्या परत न आलाय बघा
वा. हा वा. हा.
कर्ण स अंते वासे न, त्याच्यापुढे चौकोन दिसतोय, तो चौकोन तो ब आहे, त्याच्यानंतर ल दिसतोय बघा त्याच्या ब ल, परत प्लस साईन दिसतोय, त्याच्यावरती मात्रा दिसतोय के, त्याच्यानंतर परत न दिसतोय बघा, न इथे तुम्हाला दिसतोय कोणत्या प्रकारचा आहे ना न बघा उलटा की दिसतोय इथे बल के न, त्याच्यानंतर परत क आलं,
चौकोन हा. ब हा. अ ल क. हा. हा काय? हा. उलटा हा हा. म्हणजे एकदा कानाखाली लिहिलंय ना त्याला
परत क आलं ते प्लस साईन, आणि त्याच्यानंतर त दिसतोय आणि त वरती अनुस्वार, कथन झालं, छोटा आहे तो अनुस्वार आहे.
तो एकदम छोटासा ना. हा.
म्हणजे काय कण्णस अंतेवासेन बलकेन कथ, म्हणजे कण्णाचा जो काही शिष्य होता बलकेन, त्याने ही कथन, कथन म्हणजे कोरले आहे, म्हणजे कण्णाचा शिष्य जो बलकेन होता त्याने ही लेणी कोरलेली आहे.
वा.
मग शिलालेखांवर पूर्ण इतिहास समजतो की ही लेणी कोणी कोरलेली आहे, कोणी दान केलेले आहे. तो ठोस पुरावा आहे की ही लेणी बुद्धकालीन लेणी आहे. कोंढाणे लेणी असू दे, त्रिरश्मी आहे नाशिकची, परत कान्हेरी केव्स आहे बोरिवलीला, अंधेरीला कोंडिविटे लेणी आहे, जुन्नरमध्ये खूप साऱ्या लेण्या आहेत. आपण आता गेलेलो बेडसे लेण्या, ती लेणी आहे. काय म्हणता?
त्या रूम ॲक्च्युली ते आता भिक्खू असायचे जे बुद्ध
विहार आहे.
आराम करायचा.
धर्माचा प्रसार प्रचार आणि प्रसार करण्यासाठी. आता लेण्या कशासाठी कोरल्या गेल्या होत्या? अच्छा, सो उन्हाळा आहे काय नाही.
हा हा.
सो उन्हाळ्या आणि पावसाळ्यामध्ये कसं, उन्हाळ्या आणि हिवाळ्यामध्ये चालून जायचं की प्रवास करायचे, ते प्रचार प्रसार करायचे. पावसाळ्यात काय, पावसाळ्यात सरपटणारे प्राणी असायचे, हिंस्र प्राणी असायचे, ते गुहेमध्ये वगैरे राहायचे.
हम्म.
मग ह्या बुद्ध भिक्षूंसाठी एखाद्या अशी आपण लेणी कोरण्यात यावी जेणेकरून ते वर्षावास म्हणजे पावसाळ्याचे चार चार महिने आहेत, आता चालू आहे ते चार महिने आहेत, ते राहतील कुठे ते सुखरूप. ते सुखरूप राहण्यासाठी ह्या लेण्यांचा म्हणजे लेणी कोरून घेतला होता.
निर्मिती केली.
ती तुम्ही स्तूपाची रचना देखील कशी झाली त्याची देखील मागे एक स्टोरी आहे, ती पण तुम्हाला सांगेल.
ओके.
परत ते काही शिल्प आहे, ते शिल्प देखील, शिल्प तो पण इथे आहे, तो पण बघून घ्या, शिल्प दाखवतो बघायचं आहे.
हा ना यार, काय हम्म.
इथे बघा युगुल दिसतंय एक,
हो.
एक दोन, इथे इथे युगुल दिसतंय, इथे दोघं जण आहेत, परत इथे तिघ जण आहेत. म्हणजे त्या काळातील जे काही जीवनशैली होती ती जीवनशैली देखील यामध्ये कोरलेली आहे.
हम्म.
बघा इथे याच्यामध्ये त्याच्यामध्ये हत्यार दिसतंय, त्यांचं राहण्याची वेशभूषा पण बघा, वेशभूषा बघा, त्याच्या कमरेला देखील कशा प्रकारचं ते लावलेलं आहे, ते केसांची रचना बघा, ते उपरणं घ्यायची पद्धत बघा, पूर्ण त्याच्यामध्ये कोरलेलं आहे ते.
एक प्रकारे पद्धतच दाखवली आहे ना.
आणि हे जर तुम्हाला बघायचं आहे, त्रिरश्मी लेणी एकमात्र बुद्ध लेणी आहे, त्याच्यामध्ये स्त्रियांनी दान केलेलं आहे. स्त्रिया त्यावेळेस आरसा वापरायच्या, केस विंचरायच्या, हत्तीवरती आरूढ व्हायच्या, ह्या सगळ्या गोष्टी त्या त्रिरश्मी लेणीमध्ये आहेत. लेणीचा अभ्यास खूप मोठा आहे, प्रगल्भ आहे, त्या आपल्या लोकांना माहीत नाही.
महत्वाचं आहे.
तिकडे देखील आहे. आणि प्रत्येक लेणीची सुरुवात खासियत अशी आहे, लेणीचा जो प्रवेशद्वार असतो नेहमी पिंपळाकृती आकाराचे असतो.
हो हो.
प्रत्येक बघा, आता मी प्रत्येक लेणीला जातो, अरे तू तर इथे हे काला लेणीचा आहे का, अरे त्रिरश्मी लेणीचा आहे का, सांगायला लागतं की हे प्रत्येक लेणीचं प्रवेशद्वार हे पिंपळाकृतीच असतं.
हा, सेम वाटते ती.
सो कन्फ्युजन होऊ नये म्हणून फक्त सांगायला लागतं की ही बेडसे लेणी आहे, ही कोंडिविटी लेणी आहे, कोंढाणे लेणी आहे, काने लेणी आहे, अशा खूप साऱ्या लेण्या आहेत. बरोबर.
हो.
लेणी अर्धवट असण्याची पण दोन कारणे आहेत. लेणी, प्रत्येक लेणी ही दानाच्या स्वरूपात दिलेली आहे. स्त्रियांनी दान केले, राजाने दान केले, ग्रीक राजाने देखील दान केलेले आहे.
अच्छा.
आणि ग्रीक राजाचं बघायचं असेल तुम्हाला त्रिरश्मी लेणीवरती ग्रीक राजाचं नाव आहे. स्फिंक्स जो इजिप्तमध्ये प्रकार आहे तो देखील तुम्हाला त्या त्रिरश्मी लेणीवरती बघायला मिळेल. खूप सुंदर अशी त्रिरश्मी लेणी आहे. तर ते काय असतं, लेणी लेणी अपूर्ण राहण्याची दोन कारणे असतात. एक म्हणजे युद्धजन्य परिस्थिती.
हम्म.
आता लेणी ही सगळ्या दानाच्या स्वरूपात झाली आहे, तुम्हाला सांगितलं मी आहे. तर एखाद्या राजाने हे राजाच देणे देणी लेणी दान करायचं, बरोबर. मग अशा जर प्रसंगी युद्ध वगैरे आलं ते दान त्यावेळेस थांबवलं जाईल, तो पैसा युद्धामध्ये वापरला जाईल, म्हणून ती लेणी अपूर्ण राहील.
हम्म. अपूर्ण आहे.
दुसरा लेणी अपूर्ण राहायचा आहे कारण लेणी आहे, लेणी बनवण्यासाठी बेसॉल्ट हा जो काही खडक आहे तो खडकच लागतो.
हम्म. हो, बेसलचा खर्च.
बेसल खडक हा महाराष्ट्रामध्ये पूर्ण मिळतो. बेसल खडक जर व्यवस्थित नसेल तर ती लेणी अपूर्ण सोडली जाईल. सो हे लेणीला अपूर्ण राहण्याची दोन कारणं आहेत मेन.
हा.
हा.
तो या प्रकारचा असतो.
म्हणजे तो जो आपण खाली पाहिला तो भग्न अवस्थेत होता, तो जो मुळात होता तो असा होता.
खाली बघितला होता, भग्नावस्थेत आहे तो. ॲक्च्युली तो असा असा आहे. याच्यामध्ये बघा, याला म्हणतात वेदिका पट्टी.
वेदिका पट्टी.
वेदिका पट्टी याला म्हणतात अंड, त्या प्रकारचं ते काढलेली ती.
ओके.
त्याच्यावरती ते हर्मिका दिसते ना, तुम्हाला सांगितलं ना की अर्हंताचे अस्थि वगैरे ठेवायचे, तर ती हर्मिका असते, त्याच्यावरती एक छिद्र असायचं, खड्डा असायचा, त्याच्यामध्ये अस्थि ठेवायच्या आणि वरती ते दिसते दंडक असं लाकडासारखं, ते दंडक त्याच्यामध्ये ते झाकलं जायचं.
हां. हम्म. हा. उभं. हं. ओके.
मग ते अस्थि वगैरे त्याच्यामध्ये असायचे, ते त्या अर्हंत असायचे, लोक भिक्षू असायचे, त्यांच्या अर्हंतांच्या त्या अस्थि त्या ठिकाणी ठेवल्या जायचे. आता स्तूप होण्याचं पण एक मार्ग म्हणजे का त्याच्यामागे एक गोष्ट आहे.
हम्म.
जेव्हा गौतम बुद्ध ध्यान करत होते त्यावेळेस तपस्वी आणि भल्लिक हे दोन व्यापारी होते, व्यापारी बंधू. ते जात असताना त्यांना दिसलं की हा तेजस्वी माणूस कोण आहे, हा कोण दिसतोय.
हम्म.
मग ते तपस्वी आणि भल्लिक गौतम बुद्धांकडे गेले आणि त्यांना विचारलं की तुम्ही कोण आहात. मग तेव्हा बुद्धांनी काय केले, त्यांना धम्मदेशना दिली.
तपस्सुक आणि ते म्यानमार का बांग.
तपस्वी आणि भल्लिक म्यानमार, हा म्यानमारचे व्यापारी होते.
हाँ, याद है मुझे, सर ने सिखाया था.
सो त्यांनी त्यांनी गौतम बुद्धांना विचारलं की आम्हाला एखादा उपदेश द्या की आमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल होईल किंवा आमचं कल्याण होईल. तर गौतम बुद्धांनी त्यांना उपदेश दिला आणि त्यावेळेस तपस्वी आणि भल्लिक यांनी काय केलं, तेव्हा गौतम बुद्धांना त्यांच्याकडे जो काही भात आणि मध होतं यांचं मिश्रण केलं आणि त्यांना खायला दिलं.
भात. हो.
मग त्यावेळेस असं झालं की तपस्वी आणि भल्लिक यांनी विचारलं की आम्हाला कसं समजेल किंवा आम्ही आमच्या राज्यामध्ये गेलो की आम्हाला कसं समजेल की आम्ही तुम्हाला भेटलो आहे, तुम्ही आम्हाला उपदेश दिला आहे, हे कसं सांगू आमच्या राज्यामध्ये गेल्यावरती.
हो.
त्यावेळेस त्यांनी विचारलं तपस्वी आणि भल्लिकनी, आम तुमचं आम्हाला काहीतरी प्रतीक द्या जेणेकरून आम्ही तुम्हाला असं सांगू आम्ही आमच्या राज्यामध्ये गेलो की आम्ही तुम्हाला भेटलो होतो.
हो.
त्यावेळेस त्यांच्याकडे गौतम बुद्धांकडे काहीच नव्हतं. त्यावेळेस गौतम बुद्धांनी काय केलं, त्यांच्याकडे चिवर होतं, चिवराची घडी घेतली आणि ती जमिनीवरती आथरली. म्हणजे हा जो काही चिवर हा दिसतोय तो चिवर झाला.
हम्म.
आणि गौतम बुद्धाकडे जे भिक्षापात्र असायचं ते भिक्षापात्र उलटं ठेवलं, तो हा अंडाकृती भाग झाला.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आता वर्षावासामध्ये कसं हिंस्र प्राणी वगैरे असतात, त्यांना ते बाजूला काढण्यासाठी सरपटणाऱ्या प्राण्या म्हणजे बचाव होण्यासाठी त्यांच्याकडे दंडक असायचा. मग दंडक तो तसा वरती दिसतो. अशा प्रकारे या स्तूपाची रचना झाली आहे.
ओके, म्हणजे प्राण्यांना त्रास न होता फक्त भीतीसाठी तो दंडक हातात ठेवून त्यांनी स्वतःचा बचावही केला आणि समोरच्या प्राण्यांचा सुद्धा अ, म्हणजे हानी नाही केली त्यांनी.
समजलं? भीतीसाठी तो दंडक वापरायचा, बचाव करणार. हा आणि नाही केली. असं म्हणजे हा बुद्धांचा धम्म होता. सो हे स्तूपामागची गोष्ट आहे. म्हणजे हे वेदिका पट्टी याला म्हणतो. आता खाली जो गोल आपण प्रदक्षिणा घातला होता त्या प्रकारचा स्तूप असतो तो.
हो हो.
ती हर्मिका आहे, याला अंड, याला पोथी म्हणतात. आणि असा हा म्हणजे चिवर असा आथरला असं आपण बघू शकतो, म्हणता म्हणू शकतो.
ओके.
आणि हे पिंपळाकृतीचं कमान तर आहेच, आपण ते सांगितलेच आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतं हे याला म्हणतात भिक्षागृह किंवा त्यांचं राहण्याचं ठिकाण.
ओके.
बघा सहा फूट असेल बघा इथे, प्रत्येक सहा फूट सहा फूट सहा फूट.
हो.
इथे ते ध्यान देखील करायचे, झोपायचे देखील. आणि इथे ना इथे असं हे दरवाजा टाईप असायचं, इथे तुम्हाला दिसेल बघा, इथे नाही दिसत तुम्हाला, इकडे इथे सावकाश आहे, इथे तुटलेलं आहे. इथे हे दिसतंय. इथे इथे ना अशा खोबण्या असायचे, म्हणजे ते दरवाजा टाईप असायचं, म्हणजे ते लाकूड असे मांडायचे, त्याच्यावरती कापड वगैरे टाकायचे, म्हणजे जर मिश्र पाणी वगैरे कोण असतील येत असतील त्यांच्या बचावण्यासाठी किंवा त्यांना डिस्टर्ब न होण्यासाठी असायचं.
ओके, हां.
बघा प्रत्येक ठिकाणी तसं दिसतं तुम्हाला, प्रत्येकाची साईज सेम, प्रत्येकाची सगळं सेम आहे, स्ट्रक्चर सेमच तुम्हाला दिसते. अशा प्रकारची आहे ही कोंढाणे बुद्ध लेणी, अप्रतिम आहे.
मस्त. आणि शिकण्यासारखं बरंच काही आहे.
आता इथे पण काही ठिकाणी ना आता हे पावसामुळे हे काळं झाले, काजळी पकडले आपण म्हणू शकतो, पण तिथे अशी रंगकाम केलेलं असायचं.
अच्छा.
कान्हेरी लेणी आहे बोरीला, तिथे असं वरती गौतम बुद्धाचं चित्र काढलेलं आहे, म्हणजे रंगीत.
अच्छा.
अजिंठ्याला तर खूप सारे भित्तिचित्र आहेत, कान्हेरीला पण आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला बघायचे असतील तर.
हो, हो.
बेडसिलिंगला पण आहेत. इथे पण एक खांब आहे, तो कास्ताचे खांब असेल ते तिथे पिलर आहे, तो इथे आहे. सगळं नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा लेणी अपूर्ण असल्यामुळे ते झाले असतील. हा,
तर अशा प्रकारे यापूर्वी आपण खूप वेळेस अ, लेण्यांना किंवा आपण गड किल्ल्यांना जातो, आपल्याला त्याबद्दल एवढी माहि-, माहिती, पुरेशी माहिती ॲक्च्युली आपल्याला नसते. आज आकाश सरांमुळे आपल्याला ही माहिती मिळते आणि आम्ही खरंच स्वतःला धन्य समजत आहोत की त्यांच्यामुळे आम्हाला ही माहिती मिळते. आणि खरंच हीच माहिती आम्ही दुसऱ्या लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवू.
धन्यवाद धन्यवाद.
आणि लेण्या, स्तूप, त्यांचं महत्त्व, त्यांचं कार्य काय होतं, का बनवल्या, जसं तुम्ही आम्हाला सांगताय तसंच आम्ही सुद्धा हे कार्य करू. आणि आम्हाला खरंच आवडेल की नेक्स्ट टाइम पुन्हा तुमच्यासोबत यायला.
नक्कीच नक्कीच. ॲक्च्युली आपणच लेणीचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, कारण लोकांना बहुतेक गोष्टी माहीत नाही आहेत, फक्त येत आहेत, एन्जॉय करतात आणि निघून जातात.
केला पाहिजे. हो, निघून जातात. हो, आता इथे सुद्धा दिसतंय आपल्याला असं.
तो मला असं वाटलं असेल की तुम्हाला थोडं तरी माहिती झाली असेल लेणी नक्की काय आहे.
बरंच बरंच थोडी नाही, बरीच माहिती झाली आम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांचे.
Thank you.
Thank you Sankalp sir, video shoot करत असल्याबद्दल.
<laughs>
फॉलो.
सो आज जी छोटेखानी जी कार्यशाळा झाली होती, माझे मुंबई युनिव्हर्सिटीमधले मित्र संकल्प आहे आणि कोमल मॅडम आहेत, त्यांना घेऊन आज ह्या कोंढाणे लेणीजवळ आलो होतो. आणि कोंढाणे लेणीची जवळपास जी काही इतिहास आहे, जी माहिती त्यांना सांगितली आहे, ती त्यांना आवडली आहे. तर याचं सर्व श्रेय जातं आमची जी संस्था आहे दानपारमिता फाउंडेशन रजिस्टर, गेली आठ ते दहा वर्ष निशुल्क धम्मलिपी शिकवत आहे आणि जवळपास दोन ते तीन हजार विद्यार्थ्यांना निशुल्क धम्मलिपी शिकवण्याचे काम केलं आहे.
सो फायनली मित्रांनो, आजची जी काही छोटेखानी कार्यशाळा होती ती आम्ही संपन्न केलेली आहे. लेणीबद्दल थोडक्यात माहिती सांगितली आहे, धम्मलिपीबद्दल थोडक्यात माहिती सांगितली आहे. तर हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा आणि अशाच आपल्या ऐतिहासिक वारसाला नेहमी भेट द्या, जेणेकरून आपला सांस्कृतिक वारसा, आपला ऐतिहासिक वारसा हा पूर्णत्वास येईल. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मंगल हो. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.